आपल्या हक्काचं सरकार आणायला लागेल. येत्या काही दिवसांमध्ये प्रचार वाढत जाईल. तापमान जसं वाढत चाललं, मी कार्यकर्त्यांना विनंती करीन, प्रचार करत असताना पाणी पीत जा, गमछे घालत जा, स्वतःची काळजी घेत जा, कारण तुम्ही तुमची काळजी घेतली तरच तुम्ही तुमच्या देशाची आणि जिल्ह्याची काळजी घेऊ शकाल. ही माझी भूमिका आहे. पण आज इथे महिला देखील मला मोठ्या संख्येत दिसत आहेत. आज मला तुम्ही सांगा, महिलांना तरी सुरक्षित वाटतंय का? आज ज्या राज्यामध्ये दोन लोक असे आहेत मंत्रिमंडळामध्ये, एकाने महिलेला, महिला खासदाराला सुप्रियाताईंना भयानक शिवीगाळ केली, कॅमेऱ्याच्या समोर केली, इंटरव्ह्यू मध्ये केली, त्या मंत्र्यांना खरं गेट आउट करून काढून टाकायला पाहिजे होतं. त्या मंत्र्याला अजून त्यांनी त्या मंत्रिमंडळात ठेवलेलं आहे. एका मिनिटासाठी विसरून जाऊया आपण की त्या सुप्रियाताई महिला नेत्या आहेत, महिला खासदार आहेत, महिला तर आहेत. सुषमाताईंना शिवीगाळ झालेली आहे. एका बोला दादा, बोलणार ना राव, तुम्हाला बोलायचं का? या दादा पुढे सांगा, काय सांगायचं ईडी आणि नाही दादा थांबा, बोला,
मी बोलतो 2 मिनिट थांबा, थांबा 2 मिनिट. हे बाबा, आपल्या या देशात 15 लाख मोदी साहेब प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात टाकतो म्हणे, 5 रुपये टाकले का? पण झालं हे भाऊ बोलून राहिले, याच्या माग ईडी, त्या तो अरविंद केजरीवाल आहे त्याच्या माग ईडी, माय माग ईडी लावली तर हा माणूस सक्षम आहे. आमच्या नितीन बापू हजार आहेत, त्याच्या माग ईडी लावून राहिले, ते 50 खोके घ्या म्हणे, पण त्या पोह आला घेतले नाही, बाकीच्या खोके घेऊन गेले. मी गजानन देशमुख वानखेडचा बोलतो, मर्याला तयार आहे, पण नरेंद्र भाऊ खेडकरले विजय करू. माझ्या आर्थिक परिस्थिती नाजूक आहे. माझ्यासाठी भाजपने सगळ्या पक्षाला सांगितलं. आमच्या इथं सात्यताई वाकेकर बसेल आहेत, त्यानं मला 2 शब्द बोलायला लावले. शेतातून येऊन राहिलं तर मी आणलं, ताई काय बोलता, हा जयेंद्र तर ना सूर्य डमी पत्रिकावर वोटिंग घ्या, तुम्ही लीडर लोक ऐकून नाही राहिले. तर मला पेटीचा अर्ज गाळ केला. माझा 2 एकर शेती आहे भाऊ या भाजपवाल्यानं. आता त्या स्वातीताई वाकेकरला विचारून घ्या, खोटं असेल तर. माई पोरगी द्यायच्या शाळेत आहे. जय महाराष्ट्र, जय हिंद.
सांभाळा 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 सांभाळा. बघा, ही जनतेची भावना आहे आणि ही जनतेची भावना देशभरात आहे. आज मी इथे महिलांना देखील सांगत आहे, जी भाजपा आहे हा असा एक पक्ष आहे. एक तुम्हाला महिला आठवत असेल, बिल्किस बानो नावाची.